Vyaghra shauryam.
Yawal प्रतिनिधी फिरोज तडवी. यावल तालुक्यातील रब्बी हंगामातील पिकांना अवकाळी पावसाने जोरदार तडाखा दिला असून हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून असलेल्या ढगाळ वातावरणानंतर मंगळवारी सायंकाळच्या सुमारास झालेल्या अवकाळी पावसामुळे गहू आणि हरभरा पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. काढणीयोग्य पिकांची नासाडी. तालुक्यातील वडेगाव, डेपो, डोंगरगाव, पुतळी, सिंदीपार आणि मोहराळे शिवारासह अनेक भागांत पावसाने हजेरी लावली. सध्या गहू आणि हरभरा ही पिके काढणीला आली आहेत. मात्र सोसाट्याचा वारा आणि पावसामुळे मोहराळे शिवारातील जगन्नाथ वारके यांच्या शेतातील 2 एकर गहू जमिनीवर आडवा झाला आहे. गव्हाप्रमाणेच हरभरा, वाटाणा, मसूर आणि मिरची या पिकांनाही या बेमोसमी पावसाचा मोठा फटका बसला आहे. बळीराजा आर्थिक संकटात. अनेक दिवसांच्या मेहनतीनंतर पीक हाती येईल अशी आशा शेतकऱ्यांना होती, परंतु निसर्गाच्या वक्रदृष्टीमुळे शेतातील उभ्या पिकाचे नुकसान झाले असून दाणा काळा पडण्याची भीती निर्माण झाली आहे. निसर्गाचा हा प्रकोप असाच सुरू राहिला तर उरले सुरले पीकही हातातून जाईल अशी भीती व्यक्त होत आहे. अनेक दिवसांच्या ढगाळ वातावरणानंतर पावसाने हजेरी लावल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी बाधित शेतकऱ्यांकडून होत आहे. पावसामुळे झालेल्या या नुकसानीमुळे परिसरात चिंतेचे वातावरण असून प्रशासनाकडून तातडीने मदतीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.